श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, आज अवघा देश आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहेत. बाबासाहेबांनी वंचित, दुर्बल घटकांसह समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाचं जगणं आणि प्रगतीची संधी मिळावी यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं. अर्थात व्यक्ती आणि समाजाच्या विकासासाठी देशाची आर्थिक प्रगतीही तितकीच गरजेची आहे हे ओळखून त्यांनी विविध मार्गांनी देशाच्या आर्थिक प्रगती आणि सक्षमतेचा पाया रचला. त्यांच्या याच योगदानाविषयी आजच्या वृत्तविशेषमधून आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आणि योगदान केवळ सामाजिक वा राजकीय क्षेत्रापुरतं मर्यादित नव्हतं. त्याउलट आर्थिक क्षेत्रातही बाबासाहेबांनी आपल्या दृष्ट्या विचारांचा आणि भविष्याच्या दृष्टीनं केलेल्या कृतींची छाप सोडली आहे. प्रॉब्लेम ऑफ रुपी हा त्यांचा प्रबंध आजही त्यांच्या आर्थिक दृष्टिकोनाची साक्ष देतो. याच प्रबंधातून त्यांनी मांडलेल्या विचारांच्या आधारावर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. ही बँकच आज देशाच्या आर्थिक तसंच चलन व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावते आहे. आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहारांचा आधार आणि माध्यम असलेल्या देशातल्या बँकिंग व्यवस्थेचं नियमन करण्याची जबाबदारी सांभाळत आहे. एका अर्थानं आजही बाबासाहेबांच्या विचारांचा आधार घेतच देशाची अर्थव्यवस्था सक्षमपणे वाटचाल करत आहे. बाबासाहेबांच्या या महत्त्वाच्या योगदानाबद्दल अधिक जाणून घेऊयात लेखक आणि आर्थिक घडामोडींचे अभ्यासक गिरीश जाखोटिया यांच्याकडून.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषाने इतकं प्रचंड काम करून ठेवलेलं आहे की त्यातलं एक शतांश जरी आपण वाचू शकलो, पाहू शकलो, आत्मसात करू शकलो तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचे कल्याण होऊ शकेल. बाबासाहेबांनी आर्थिक क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आहे. हे इतकं अद्भुत वाटतं की एकच व्यक्ती घटना लिहिते, एकच व्यक्ती दलितांच्या हितार्थ चळवळी चालवते आणि तीच व्यक्ती अर्थकारणात, समाजकारणात, राजकारणात, संस्कृती, धर्म अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये पारंगतपणे लिखाण करते, सांगते आणि मार्गदर्शन करते. हे साधं अचंबित करणारं आहे. आपला आजचा विषय आहे तो बाबासाहेबांचं अर्थकारण आणि त्या बाबतीतलं त्यांचं लेखन, त्यांची कामं. सुरुवातीला सांगतो की हे अगदी दुर्मिळ उदाहरण आहे की डॉक्टर बाबासाहेबांना अर्थशास्त्र विषयामध्ये दोन PhD दोन वेगवेगळ्या नामांकित विद्यापीठातून मिळाल्या. एक होतं अमेरिकेतलं आणि दुसरं London School of Economics, England. त्यांनी जेव्हा PhD मिळवली तेव्हा त्यांचा PhDचा विषय हा भारतीय संदर्भातला होता, मॅनेजमेंट ऑफ ए रुपी, म्हणजे रुपयाचं नियोजन, संयोजन, व्यवस्थापन इत्यादी.
त्यांच्या या थेरीवर आधारित इथल्या आपल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं कॉन्सेप्च्युअलायझेशन झालं. म्हणजे जी जडणघडण आहे आपल्या रिझर्व्ह बँकेची ती या ग्रंथावर आधारलेली अशी आहे. म्हणजे बघा, अमेरिका किंवा अन्य विकसित देश जे आहेत हे मॉनिटरी आणि फिस्कल पॉलिसीवर जास्त भर देतात आणि ते आपल्या येथील चलनाचं नियोजन करतात. परंतु बाबासाहेबांनी एक वेगळा मार्ग दाखवला आणि तो होता चलनाचं व्यवस्थापकीय असं स्वरूप. चलनाचं व्यवस्थापन कसं करायचं हे बाबासाहेबांनी विस्तृतपणे लिहून ठेवल्यामुळं आजपर्यंत म्हणजे गेली 76-77 वर्ष आपली रिझर्व्ह बँक ही भारतीय रुपयाचं नियोजन, संयोजन आणि व्यवस्थापन हे नीटपणे करते आहे. म्हणजे बाजारामध्ये रुपयाची ताकद ही किती असावी आणि त्यामध्ये निर्यात आणि आयात या दोन्हींच्या बाबतीमध्ये, बिझनेस डेफिसिटच्या बाबतीमध्ये जसं आपण चीन सोबत व्यवहार करतो, अमेरिकेसोबत करतो, तर इथे रुपयाची ताकद कशी टिकवावी आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे ज्याला आपण क्रयशक्ती म्हणतो चलनाची, त्या क्रयशक्तीचं कसं व्यवस्थापन करावं हे बाबासाहेबांनी विस्तृतपणे आपल्यासमोर मांडलं होतं. आणि त्याची अंमलबजावणी केल्यामुळे आज आशियाई जेवढ्या करन्सीज आहेत, आफ्रिकेतल्या ज्या आहेत, लॅटिन किंवा दक्षिण अमेरिका आहेत, या सगळ्यांच्या तुलनेमध्ये रुपयाचं काम हे चोखपणे चालू आहे.
श्रोतेहो, देशाच्या आर्थिक प्रगतीचा विचार करताना बाबासाहेबांनी समाजातील घटकांच्या आर्थिक सक्षमीकरणावर भर दिला. व्यक्तीची, समाजाची, देशाची प्रगती ही एकमेकांना पूरक आहे हे ओळखूनच त्यांनी सामाजिक आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेनं काम केलं. गरीब आणि बहुजन समाजाला वस्तू आणि सेवांच्या सुलभ, स्वस्तातली उपलब्धतेसाठीची तरतूद, बहुजन समाजातील उद्योजकतेला त्यांनी दिलेली चालना, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सुरक्षेची आणि सक्षमीकरणाची तरतूद अशा व्यापक पातळीवर त्यांनी सामाजिक आर्थिक सक्षमीकरणाचा पाया रचला. त्यांच्या याच योगदानाविषयी अधिक सांगतायत लेखक आणि आर्थिक घडामोडींचे अभ्यासक गिरीश जाखोटिया.
आपली जी सामाजिक अर्थव्यवस्था आहे किंवा आपण त्याला म्हणू सोशल स्ट्रक्चर ऑफ इकॉनॉमी, तर या अर्थव्यवस्थेमध्ये बाबासाहेबांना हे माहीत होतं की गरिबांना किंवा बहुजनांना त्यांच्या गरजानुसार सर्व सेवा आणि वस्तू मिळायच्या असतील तर सार्वजनिक उद्योगांचं महत्व खूप मोठं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्याबद्दलचा आराखडा भारत सरकारसाठी बनवून दिला. म्हणजे बहुजनांना त्यांच्या सगळ्या उत्थानासाठी सार्वजनिक क्षेत्रातून सर्व वस्तू आणि सेवा या नीटपणे मिळू शकतील. आणि त्या प्रकारे पंडित नेहरूंनी मिश्र अर्थव्यवस्थेचा प्रारंभ केला. बाबासाहेबांनी हेही सांगितलं होतं की छोट्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि त्यातून सामुदायिक शेती करावी आणि शेतकऱ्यांना आधार किंमत जी आहे ती मिळायला हवी, जेणेकरून छोटे शेतकरी अग्रेसर होतील. बाबासाहेबांनी भारतीयांमधल्या मुख्यत्वाने हिंदूंसाठी हिंदू कोड बिल बनवलं होतं आणि त्यामध्ये हिंदू महिला, मग त्यामध्ये मुली, सुना, बहिणी यांच्यासाठी सुद्धा समान आर्थिक अधिकार असायला हवेत अशा प्रकारची तरतूद त्यांनी त्या हिंदू कोड बिलामध्ये केली. टॅक्सेशन किंवा आपण त्याला कररचना म्हणतो, ही कररचना टप्प्याटप्प्याने असली पाहिजे, जेणेकरून मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय यांना कराचा बोजा बसणार नाही आणि जे श्रीमंत किंवा अतिश्रीमंत आहेत यांनी अधिकाधिक कर भरणा करावा, जेणेकरून सरकारी उत्पन्न वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना देता येतील.
बाबासाहेब म्हणाले होते, मनुष्यबळ, मनोबळ आणि द्रव्यबळ या तिन्ही गोष्टींवर बहुजनांनी काम केलं पाहिजे. म्हणूनच बाबासाहेबांनी बहुजनांच्या उद्योजकतेवर सुद्धा भर दिला होता. बहुजनांनी छोटे छोटे उद्योग केले पाहिजेत, ज्यातून बहुजनांना नोकऱ्या मिळू शकतील, संपत्तीची निर्मिती होईल आणि ज्याला आपण स्थानिक अर्थकारण म्हणतो हे स्थानिक अर्थकारण नीटपणे चालेल. आता बघा ना, आजच्या तारखेला भारतामध्ये जवळपास 6 कोटी छोटे दुकानदार, छोटे उत्पादक, छोटे व्यावसायिक आहेत आणि या 6 कोटी छोट्या दुकानदारांमुळे किंवा उत्पादकांमुळे आपली अर्थव्यवस्था टिकून आहे. म्हणजे इतकी दूरदृष्टी असणारा हा अर्थकारणी, अर्थशास्त्रज्ञ आम्हाला लाभला हे आम्ही आमचं मोठं भाग्य समजलं पाहिजे. आणि या बाबतीमध्ये पुढे जाऊन बाबासाहेबांनी 22 नियम बनवले होते, जे त्यांनी सांगितले की माझ्या अनुयायांनी, माझ्या समाज बांधवांनी, इथल्या दलितांनी, गरिबांनी हे सगळे नियम पाळले पाहिजेत. म्हणजे अर्थकारण जर उत्तम चालवायचं असेल, निर्माण करायचं असेल तर बाबासाहेब हेही सांगतात की ज्यांना आपण वाईट चाली किंवा वाईट सवयी म्हणतो, अंधश्रद्धा म्हणतो, या सगळ्या टाळल्या पाहिजेत. त्यामुळे आपण आज पाहू शकतो की जेवढे म्हणून बाबासाहेबांचे अनुयायी आहेत हे आज अर्थकारणात, विद्येच्या क्षेत्रामध्ये, संशोधन, व्यवसाय आणि वेगवेगळ्या ठिकाणी अर्थकारणीय मापदंडांवर उत्तम कामगिरी करत आहेत. बाबासाहेब पुन्हा पुन्हा सांगतात की विवेक आणि विज्ञान या दोघांची सांगड जर आपण घालू शकलो तर आम्हाला आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक, बौद्धिक समृद्धी ही आरामात मिळेल.
अशा प्रकारच्या विविध आर्थिक कल्पना बाबासाहेबांनी ज्या मांडल्या त्या बहुतेक साऱ्या कल्पनांचं अंमलबजावणी केली गेली आणि म्हणून सामाजिक अर्थकारण किंवा ज्याला आपण म्हणू सोशल इकॉनॉमिक्स हे पंडित नेहरूंना पुढे नेता आलं. तुम्ही कल्पना करू शकता, 1947 मध्ये जेव्हा इंग्रज इथून निघून गेले आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आमची अवस्था ही किती बिकट होती. त्या अवस्थेतून भारतीय अर्थव्यवस्थेला बाहेर काढणं, त्याला बळकटी देणं, या सगळ्या प्रवासाचा ढाचा हा बाबासाहेबांनी बनवून दिला होता.
श्रोतेहो, देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या कृषी क्षेत्राच्या सक्षमीकरणाची आणि त्यासाठी या क्षेत्राला आधुनिकतेची जोड देण्याची गरज बाबासाहेबांनी ओळखली होती. इतकंच नाही तर कृषी क्षेत्रासोबतच देशाच्या औद्योगिक विकासाचा विचारही त्यांनी केला होता. दुसरीकडे सिंचन आणि ऊर्जा क्षेत्रातल्या प्रगतीशिवाय इतर कोणत्याच क्षेत्राचा विकास होऊ शकत नाही याचीही जाणीव त्यांना होती. म्हणूनच तर त्यांनी या दिशेनेही धोरणांची आखणी करत त्याला प्रत्यक्ष कृतीचीही जोड दिली. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यातून उत्पन्न वाढ होत असताना त्याचं न्याय्य वाटपही व्हायला हवं, हा न्याय्य आर्थिक प्रगतीचा विचारही बाबासाहेबांनी मांडला होता. त्यांच्या या महत्त्वाच्या योगदानाबद्दल अधिक माहिती देत आहेत विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक सुखदेव थोरात.
बाबासाहेबांनी 1918 मध्येच आर्थिक विकास कसा असावा याचा सिद्धांत मांडला. इंडियन इकॉनॉमिक जर्नल मध्ये त्यांनी 1918ला तो पेपर पब्लिश केला. त्याच्यामध्ये आर्थिक विकासासंबंधी त्यांची प्रमुख भूमिका अशी आहे की शेतीमध्ये उत्पन्न फार कमी आहे, त्यामुळे गरिबी जास्त आहे. तर शेतीचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर आपल्याला उद्योग वाढवावे लागतील, इंडस्ट्रियलायझेशन करावं लागेल आणि जे सरप्लस पॉप्युलेशन गावामध्ये आहे तिला मायग्रेट करून शहरामध्ये पाठवावं लागेल. म्हणजे मग शेतीवरचा भार कमी होईल, लँड साईज वाढेल आणि उत्पन्न सुद्धा शेतीमधलं वाढेल. पण त्याचबरोबर आर्थिक विकासाकरता शेतीचा विकास न्यू टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि इरिगेशनच्या माध्यमातून होणं फार आवश्यक आहे, ही त्यांची भूमिका होती. त्यांनी असं म्हटलं की शेतीमध्ये मग नवीन टेक्नॉलॉजी आणली पाहिजे, नवीन सीड, केमिकल फर्टिलायझर, पेस्टिसाइड हे सुद्धा आणायला पाहिजे, तरच प्रोडक्टिव्हिटी वाढेल. त्याचबरोबर ते असं म्हणाले की आर्थिक विकासामध्ये इरिगेशनचा आणि पॉवरचा फार महत्वाचा वाटा आहे. पॉवर शिवाय आणि इरिगेशन शिवाय आर्थिक विकास शेतीमध्ये होऊ शकत नाही, उद्योगधंद्यामध्ये होऊ शकत नाही. आणि जेव्हा ते लेबर मिनिस्टर होते 1942-46, त्यावेळी त्यांच्याकडे इरिगेशन अँड पॉवर होता. तर त्यांनी इरिगेशनची नीती बनवली ज्याच्या माध्यमातून Damodar dam, Hirakud dam, Son dam आणि बरेचसे डॅम बनले. त्याच्यामुळेच विकास झालेला आहे शेतीचा. आज इरिगेशनचं पर्सेंटेज जे वाढलं त्याचं मुख्य श्रेय जे जातं ते डॉक्टर आंबेडकरांना जातं. त्यांना आपण फाउंडर म्हणू शकतो इरिगेशन पॉलिसीचा. पण त्याचबरोबर पॉवर सुद्धा, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर आणि इतर पॉवर माइन सुद्धा त्यांच्याकडे होतं. तर पॉवरचा सुद्धा रोल आहे आर्थिक विकासामध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जसं सेंट्रल इरिगेशन वॉटर बोर्ड स्थापन केलं, ज्यांनी आतापर्यंत 150 किंवा त्याच्यापेक्षा जास्त डॅम बनवले, तर त्यांनी त्यावेळेस पॉवर कमिशन सुद्धा बनवलं, जे सध्याची सेंट्रल इलेक्ट्रिसिटी अथॉरिटी आहे. तर वीजच्या विकासामध्ये सुद्धा त्यांचा फार मोठा वाटा आहे. तर वीज आणि इरिगेशन या दोन मध्ये त्यावेळेस त्यांनी प्रगती सुद्धा आणली, ज्याच्यामुळे आर्थिक विकासामध्ये इंडस्ट्रियलायझेशनमुळे शेतीमध्ये त्याचा परिणाम झाला, त्यामुळे उत्पन्न वाढलं. आज आपली जी क्रांती झाली ग्रीन रेव्होल्युशन, तर सर्व इरिगेशन बेस्ड आहे. आणि आंबेडकरांनी इरिगेशनवर फार मोठा जोर दिला होता. आणि तोच पॉवरवर, पॉवर असला तर तुम्ही इलेक्ट्रिक मोटार लावू शकता, प्रायव्हेट इरिगेशन करू शकता. तर आंबेडकरांचे विचार त्यांनी नियोजनाच्या माध्यमातून कृतीमध्ये आणले. 42 ते 46च्या काळामध्ये डॅम बनवले, पॉवर जनरेशनचे स्टेशन उभे केले, इलेक्ट्रिसिटी गिल्ड ज्याला आपण म्हणतो, पॉवर गिल्ड, हे त्यांचा कॉन्सेप्ट आहे. आणि दुसरा मुद्दा असा की निव्वळ उत्पन्न वाढून भागत नाही व्यक्तीचं, तर ते वाढलेलं उत्पन्न जे आहे ते गरिबाच्या आणि मजुरांच्या हाती कसं पडेल, म्हणजे त्यांचाही विकास होईल, याच्यावर त्यांची भूमिका होती. जे आज बोललं जातं inclusive growth, pro poor growth, हे आंबेडकरांनी 1944-45 लाच मांडलेलं आहे. तर त्यांची संकल्पना आर्थिक विकासाची अशी आहे की उत्पन्न वाढवावं, परंतु वाढत्या उत्पन्नामध्ये गरिबांचा आणि मजुरांचा सहभाग असला पाहिजे. आणि तो सिद्धांत त्यांनी मांडला 1918ला. तोच त्यांनी 1946 मध्ये जेव्हा आर्थिक धोरण बनवलं, तर त्याला पोस्ट वॉर रिकन्स्ट्रक्शन प्लॅन म्हणतात.
दलितांकरता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा सुद्धा विकास याच पद्धतीने झाला पाहिजे, त्यांना उत्पन्नाची साधनं मिळाली पाहिजेत, विशेषतः लँड आणि कारखाने त्यांच्याकडे आले पाहिजेत. पण त्याचबरोबर त्यांचा भेदभाव होतो मार्केटमध्ये, जॉब करता आणि इतर गोष्टी करता पार्टिसिपेट होतात, म्हणून त्यांच्याकरता मग रिझर्वेशन पॉलिसी असावी ज्या माध्यमातून त्यांना सरकारी आणि खाजगी क्षेत्रामध्ये जॉब मिळतील, उद्योगधंद्यामध्ये त्यांना सहभाग मिळेल, असा एक समग्र विचार त्यांचा आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांचा फार मोठा सहभाग आपल्या आर्थिक विकासामध्ये आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे.
श्रोतेहो, बाबासाहेबांच्या या योगदानातून व्यक्ती, समाज आणि देश ही प्रगतीची न्याय्य उतरंड दिसून येते. आज आपल्या देशानं जागतिक पातळीवर आघाडीच्या अर्थव्यवस्थेच्या स्पर्धेत स्थान मिळवलंय. आपल्या याच आर्थिक प्रगतीचा धोरणात्मक पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला होता असं नक्कीच म्हणता येईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादर करते जीवन भावसार. प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे. समन्वय आणि लेखन सोनाली मंचेकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.